नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी ज्या ठिकाणी उभा आहे हे पुणे जिल्ह्यातील मोशी हे ठिकाण आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अनेक वर्षापासून बघत आलेला आहे, अनेक जिल्हा स्तरावर असतील किंवा काही भागामध्ये असेल असे कृषी महोत्सव आयोजित केले जातात. या ठिकाणचं विशेष आकर्षण अशा स्वरूपाचं असतंय की देशभरातील अनेक राज्यातील जे नवउद्योजक असतात, नवीन शेतकरी असतात, त्यांच्या कुशल बुद्धीतून तयार झालेल्या संकल्पना ज्या उद्योग क्षेत्रात आणि शेतीला आधुनिकीकरण करण्यात त्यांचा वाटा असतो. पण खऱ्या अर्थाने हे याच्यासाठी प्रसिद्ध असतंय की शेतकऱ्यांच्या बांधावर असं तंत्रज्ञान गेलं पाहिजे जेणेकरून शेतकरी पारंपरिक शेतीला फाटा देईल, आधुनिकतेची कास धरेल. आता आपण शेतीमध्ये पाहत आलो, मनुष्यबळ असेल किंवा जुने प्रचलित पारंपरिक अवजार असेल त्यांचा वापर करून शेतकरी हा शेती करत असतो. आता दुष्काळाचं सावट असेल किंवा नैसर्गिक सावट असेल त्याला कुठलाही शेतकरी काहीही करू शकत नाही, परंतु यंत्राच्या माध्यमातून शेती करण्यास सोपं जाईल असे यंत्र या ठिकाणी आलेले आहेत. एवढंच नव्हे तर जे लघुउद्योग असतात, म्हणजे आपल्या ज्या माता भगिनी गृहिणी आहेत, घरी बसून उद्योग व्यवसाय सुरू करायचे आहेत, अशाही आयडिया या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तेरा तारखेपासून ते सतरा डिसेंबरपर्यंत पाच दिवस हा शेतकऱ्यांचा मेळावा आणि शेतकरी यात्रा या ठिकाणी आहे. तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या तमाम जनतेला मी आवाहन करेन, तुम्ही या ठिकाणी या आणि हे पहा आणि येथील तंत्रज्ञान आपल्या बांधावर आणि आपल्या शेतीवर घेऊन जा. तर आज आपण येथील उद्योग आणि येथील व्यवसाय, येथील तंत्रज्ञान हे टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. तर चला मग. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या समोर काही नागरिक आहेत जे की कृषी प्रदर्शनामध्ये सगळे सेक्शन पाहून आलेले आहेत, तर त्यांना विचारूया आपण त्यांचा कशा प्रकारचा अनुभव होता आतमध्ये गेल्यानंतर. नमस्कार बाबा, कुठून आलात आपण?
नमस्कार, बाबुळ सरबुद्रुक, शिरूर तालुका.
शिरूर तालुका, जिल्हा पुणे. बरं, काय पाहिलं आपण आतमध्ये?
आतमध्ये बरेचसे पाहिलं, बायोगॅस पाहिला,
हम्म. हा, आणखी काय?
अं, बरेच ठिकाणी सोलर पाहिलं
हा, बर बर. शेतकऱ्याशी निगडीत असणाऱ्या कुठल्या कुठल्या वस्तू पाहिल्या आपण?
आणि ते हे काय ते हार्वेस्टर हे असं पाहिलं आम्ही बरेच अवजार.
हम्म. बर, आता शेती क्षेत्रामध्ये काय फरक होऊ शकतो अशा अत्याधुनिक यंत्र पाहिल्यानंतर?
आधुनिक यंत्राचा मोठा फायदा आहे ना, जलद काम होते, जलद शेती नीट होते तयार,
बर. हम्म हम्म.
त्याचा फायदा मिळतोच ना.
बर, आता हो हो आता म्हणजे तुम्ही इथं आलात, काय दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून इथं आलात आता आज?
पाहण्यासाठीच आपल्याला काय बदल करता आला तर. शेती हे आहे सात आठ एकर.
बर, किती शेती आहे तुम्हाला?
तुम्ही काय सांगाल सर?
आता जे आहे ते सोलरचे जे लाईटची बचत होणार आहे.
बर बर.
आपण सोलरद्वारे म्हणजे मोटर बी पाहिले आम्ही आता तीन एच पी पासून पाच एच पी पर्यंत, एक एच पी क्षार पडायचा आहे.
हम्म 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 बर.
म्हणजे क्षार पड जमीन असेल तर ते पण क्षार पडून आपण ते पण वापर येऊ शकतो.
हम्म हम्म बर.
आणि आधुनिक अवजारे भरपूर आहेत त्याच्यात, म्हणजे पाहण्यासारखं आहे.
शेतकऱ्याला काय संदेश द्यायला, म्हणजे आजच्या या कृषी प्रदर्शनामधून शेतकऱ्यांनी काय घेतलं पाहिजे?
याच्यामधून आहे ना शेतकऱ्यांनी हे पाहून की लक्षात येते की आपण काय बदल केला पाहिजे आपल्या शेतीमध्ये.
बर.
आता लाईटचं पण असं प्रॉब्लेम येतोय, हे लाईटचे याचे भरपूर पाहण्यासारखं आहे, म्हणजे चांगलं.
हम्म हम्म बर.
लाईट कशी आहे मला ह्या बाहेर द्या.
आजी काय पाहिलं आपण आतमध्ये आता?
बायोगॅसची सुयंत्रणा पाहिली, त्याच्यापासून काय काय फायदा होतो, शेतकऱ्यांना खतं मिळतात, आणखी शेतीतली नवीन अवजारं, त्यापासून शेतीचा काय फायदा होतो,
आणखी काय पाहिलं बायोगॅस वगैरे? बर बर. आता काय फायदा होईल तुमचा इथून गेल्यानंतर?
स- शेतीला लागणारे साहित्य वापरायचं, खतं वापरायची.
बर. नमस्कार बाबा, काय नाव आपला आणि कुठून आलात?
नमस्कार, मी रमेश रामनाथ जमदडे, राहणार रुद्रापूर, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड इथून आलोय मी. आणि आज नाही, जवळपास वीस वर्षापासून इथलं एक्झिबिशन पाहण्यासाठी येतो. हम्म.
काय अनुभव आहे तुमचा आता आजचा एकंदरीत तुम्ही जे प्रत्येक सेक्शन फिरलात, काय अनुभव आला आपल्याला याच्यामध्ये?
हम्म, हम्म, हम्म. अनुभव असा आला की प्रत्येक क्षेत्रामध्ये जे नवीन तंत्रज्ञान आहे, नवीन सगळ्या विद्यापीठांचे स्टॉल आहेत, पण प्रकर्षाने विद्यापीठांचा स्टॉल कमी लागलेले होती इथे.
बर
खाजगी कंपन्यांचे स्टॉल आणि नवीन तंत्रज्ञानाचे मशिनरी वगैरे उपलब्ध होती इथे पाहायला.
बर.
तशी शेतकऱ्यांची दरवर्षीप्रमाणे वर्दळ दिसली नाही. आणि कृषी विद्यापीठाने मात्र पाठ फिरवली, त्यांचे स्टॉलच दिसले नाही तिथं.
हम्म
म्हणजे त्यांचे काही नवीन शोध आहेत, काही या ह्याच्यातले काही हे आहेत, काही काहीच दिसलं नाही विद्यापीठांचं. फक्त राहुरी विद्यापीठाचा एक स्टॉल दिसला इथे.
बर, ठीक आहे.
हां,
शेतकऱ्यासाठी काय संदेश द्याल, म्हणजे याच्यामधून या कृषी प्रदर्शनामधून शेतकऱ्यांनी काय घेतलं पाहिजे?
एवढंच पाहतो की नवीन नवीन तंत्रज्ञान जर आपल्या मेहनतीचा आणि तंत्रज्ञानाचा कुठेतरी जोड लागते का, आणि ती जोड लावली पाहिजे.
हम्म
नवीन तंत्रज्ञान आपण अवगत केलं पाहिजे. शेतीशी पूरक व्यवसायाशी काही असे सगळं काही शेतीला जोडधंदे, पूरक व्यवसाय किंवा नवीन तंत्रज्ञान आणि नवीन मशिनरी या आपल्या शेतीशी काही ताळमेळ बसतो का, थोडंसं पाहायचं, शेतकऱ्यांनी पाहायचं आपलं जमेल तसं आपल्या पद्धतीने.